नमस्कार, hello, welcome back to my channel again. नवीन एका व्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत करते मी शर्वरी. हा व्लॉग सुरू होतो आहे ॲक्च्युली जन्माष्टमीपासून. ही केलेली आहे जन्माष्टमीची छान मस्त अशी पूजा. 16 तारखेला जन्माष्टमी होती आणि त्याच दिवशी म्हणजे 16 ऑगस्टला माझा असतो वाढदिवस. खूप जणांनी मला पर्सनली मेसेजेस करून फेसबुकला, इन्स्टाला, व्हॉट्सअपला खूप छान शुभेच्छा दिलेल्या आहेत, त्याबद्दल त्यांचे खूप मनापासून आभार. Thank you so much. कारण की ते माझे व्लॉग्सही बघतात, त्यांना पर्सनली तर तिकडे मी मेसेज केलेलाच होता, पण आता देखील मी त्यांना thank you म्हणते. आणि सगळ्यात महत्त्वाचं तर ग्रॅटिट्यूड खूप महत्त्वाचा आहे, जो देवबाप्पापाशी आहे, की त्यांनी छान आयुष्य दिलेलं आहे, सुदृढ आयुष्य दिलेलं आहे आणि तसंच जगायची इच्छा आहे. बाकी सगळ्या गोष्टी पुढे मागे येत जातात लाईफमध्ये, पण आपण मनाने आणि शरीराने सुदृढ असणं फार महत्त्वाची गोष्ट आहे. ते देवाने दिलेलं आहे, यासाठी देवाचे खूप खूप आभार. आणि अशी छोटीशी छान जन्माष्टमीची मी पूजा केलेली आहे, जी तुमच्याबरोबर शेअर करते. थोडासा उशीर झालेला आहे. आणि मग मला ना पूजा झाल्यावरती आठवलं की मला ते इस्कॉनचं आलं होतं बघा, अन्नदान केलं होतं, त्याचा महाप्रसाद वगैरे आला होता, तुमच्यासोबत शेअर केलेलं होतं मी. तर तेव्हा त्याच्याबरोबर एक छान ती फोटो फ्रेम आलेली आहे यशोदा आणि बाळकृष्णाची. हे मला आठवलं, अरे म्हटलं हो आपण ठरवलं होतं जन्माष्टमीला ठेवून त्याची पूजा करूया, त्याच्यामुळे त्याचीही पूजा छानपैकी केलेली आहे. आणि मग त्याच्यानंतर बाकी काहीच नाही केलं, कारण त्या दिवशी ना दहीहंडी पण होती आणि मला थोडंसं तब्येतीचा पण एक इश्यू झाला होता, जो मी पुढे तुम्हाला सांगेन. नेक्स्ट डे आता 17 तारखेला दुपारी आम्ही सगळी काही कामं करून आवरून बाहेर पडलेलो आहोत आणि असा ड्रेस घातला होता. ॲक्च्युली जो टी शर्ट मला घालायचा होता जीन्सवरती तो मी फारच ऐन वेळेला ऑर्डर केल्यामुळे तो आला नाही, पण हा एक नवीनच ड्रेस होता त्यातल्या त्यात जो मी घातलेला आहे. कारण आता ना कसं होतं, जास्त एक्साइटमेंट वेणूच्याच वाढदिवसाची असते, आता आमच्या वाढदिवसाची स्वतःच्या वाढदिवसाची एवढी काही नसते. तर ठीक आहे, अशी तयार झाली होती मी. छोटेसे असे स्टड्स कानात घातले होते, सिम्पल नेहमीचं माझं गोल्डन घड्याळ घातलं होतं आणि गळ्यातलं रोजचं बदलून ही चेन एक ॲड केलेली होती. सुधन्वा असा रेडी झाला होता, वेणू अशी रेडी झालेली होती. आणि आम्ही पहिल्यांदा गेलो डीमार्टमध्ये. ॲक्च्युली खरं तर जाण्याची वेळ यायलाच नको होती, कारण की काय झालं माहिती आहे का, की हा जो डब्बा आहे ना, काय म्हणतात त्याला, कंटेनर, तर हा डब्बा आम्हाला ऑनलाईनच घ्यायचा होता. आधी मी बिग बास्केटवर ऑर्डर केला, तो कॅन्सल झाला. परत डीमार्ट रेडीवरती ऑर्डर केला, तोही कॅन्सल झाला आणि त्याच्यामुळे यावं लागलं डीमार्टमध्ये. आणि जेव्हा आपण मग ॲक्च्युली डीमार्टमध्ये जातो तेव्हा आपण त्या वस्तूबरोबर अनेक गोष्टी खरेदी करून येतो. तुमच्या आमच्या माझ्या सगळ्यांच्या घरात हेच घडतं.
जे आमचंही घडलं. इतरही काही गोष्टी घेतल्या. आता खरं सांगू का, ह्या काही काही गोष्टी बघून ठेवलेल्या आहेत, आत्ता मला लागणार नाही आहेत, पण ह्या मला नंतर उपयोगी येणार आहेत. हेच मी सुधन्वासोबत डिस्कस करत होते की हे आपण अशा काही काही गोष्टी नंतर घेऊ शकतो, एक 2-4 महिन्यांनी लागतील तेव्हा मग काय काय लागणार आहे हे बघत होते मी. आणि ऑफकोर्स आपण घेऊ नको घेऊ हे नंतरचा विषय असतो, पण आपण जातोय तर आपण मॉलमध्ये सगळं फिरतो आणि सगळी त्यांची जी काही वस्तूंची <laughs> गोष्टी आहेत ते सगळं आपण बघून तर नक्कीच येत असतो. फायनली ना ते बघणं सगळं आणि जे काही एक्स्ट्रा त्या कंटेनरसोबत शॉपिंग करायचं होतं ते भरभर उरकलं. शेवटी बाहेर आलो आणि हे त्याच्यासमोरच आईस्क्रीमचं अमूलचं शॉप आहे, पार्लर आहे. तर तिथे आमचं ठरलेलं आहे, म्हणजे गेले 4 वर्ष आम्ही या डीमार्टमध्ये येतोच येतो आणि तेव्हा इथे आईस्क्रीम खायचं हे शास्त्र आहे असं तुम्ही <laughs> म्हणू शकता. कोणताही सीझन असो आम्ही खातो. त्याच्या शेजारी हे एक नवीन गार्डन टाईल्स म्हणून झालं आहे तिथे आणि मागच्याही वेळेला एकदा इकडे चक्कर मारली होती ना तेव्हा बघितलं होतं. आणि आज तर मग म्हणलं घेऊच यात, कारण आज बड्डेचं छान ऑकेजन आहे आणि मला प्लांट्स खूप आवडतात. म्हणजे जर तुम्ही पहिल्यापासून माझे व्लॉग्स बघत असाल तर तुम्हाला माहिती असेल, माझ्या आधीच्या चॅनललाही तुम्ही कनेक्टेड असाल तर तेव्हाही तुम्ही माझ्या बाल्कनीमध्ये घरामध्ये खूप प्लांट्स बघितले असतील आणि आत्ताही बघत असाल तर बघतच असाल. मग फायनली हे एक झाड सिलेक्ट केलं मी, झाड नाही म्हणजे छोटूसं रोप हे सिलेक्ट केलं की मी सुधन्वाला म्हणलं अरे यार birthday gift म्हणून तरी घेते म्हणलं मी <laughs> माझ्यासाठी हे. ऑफकोर्स त्यांनीच घेतलं असं आपण म्हणू शकतो, कारण पे तर त्यांनीच केलं. आणि मग त्याला हे ठेवायला मस्त असा पॉट घेतला ज्याच्यावर sweet home, home sweet home असं लिहिलेलं आहे. आणि मग फायनली ही एक शॉपिंग करून पुन्हा एकदा आम्ही त्या मॉलमधून बाहेर पडलो. आईस्क्रीम वगैरे तर खाणं झालंच होतं, कारण पुढे जायचं होतं डिनरला. आणि ॲक्च्युली खूप दिवस झाले सुधन्वा म्हणत होता की आपण लंचसाठी जाऊया, कारण जिथे जायचं होतं ना आता पुढे तुम्ही बघाल तिथे ना गेल्यावरती जाणवलं की खरंच लंचला जास्त मजा आली असती खरं तर. पण ठीक आहे, आता नेक्स्ट टाईम परत काहीतरी ऑकेजनला आम्ही तिथे लंचला जाऊ. आणि खूप सारी आहेत इथे प्लांट्स, म्हणजे हेच आम्ही डिस्कस करत होतो की पुढच्या वेळेला हे पण घेऊ ते पण घेऊ. आत्ताही आमची घ्यायची तयारी होती, पण आता खूप वेळ बाहेर जाणार होतो आम्ही, म्हणलं नको गाडीत मग परत त्यांना काहीतरी त्रास व्हायला नको. आणि हे लकी प्लांट मला एवढं आवडलं होतं, पण त्याचं ना ते पाणी वगैरे गाडीत सगळं सांडून गेलं असतं. किती वेळ मी जोपर्यंत बसली मी हातात धरलं असतं, पण परत ते इकडे तिकडे नको म्हणलं, त्यापेक्षा पुन्हा चक्कर मारू इथे. आणि डीमार्टला काय चक्कर होतच असते ना आपली, त्यामुळे हे सुधन्वा हे पण छोटे छोटे घ्यायचे का मुलं छोटी काय म्हणतात त्याला <laughs> शोपीस डेकोर, तेही तो म्हणत होता घेऊया का, पण मी त्याला तेच म्हणलं की थांब आता 3-4 महिन्यांनी आपण ना डेकोर पीसेसचे वगैरे छान घेऊयात, शॉपिंग मस्त करूयात. हायवेला असं सगळं वातावरण झालं होतं, एवढं भरून आलं होतं, खूप भरून आलं होतं, पण पाऊस तर काही एवढा पडला नाही. म्हणजे आम्ही घरी नव्हतो तेव्हा घराच्या साईडला खूप पडला, पण तिकडे आम्ही गेलो होतो बाणेर साईडला, तिथे तर काही एवढा पाऊस नाही पडला. पण हायवेला असं सगळं एवढं भरलेलं एकदम दिसत होतं आणि छान वाटत होतं, म्हणजे एकदम प्लेझंट वाटत होतं. जसं वातावरण असायला पाहिजे ना जन्माष्टमी, गोकुळाष्टमी त्यावेळेला असायला पाहिजे, दहीहंडीच्या वेळेला, तसंच एकदम वातावरण होतं, मस्त वाटलं. आणि मला स्वतःला, मी पावसाळ्यातला माझा जन्म आहे, त्यामुळे रेनी सीझन तर आवडतो, पण <laughs> काम करायला जावं लागलं ना बाहेर टू व्हीलरवरती किंवा रेनकोट घालून छत्री घेऊन, तर नाही मला आवडत. असंच फिरायचं असेल, मजा करायची असेल तर मला आवडतं, नाही तर खिडकीत बसून बघायचा पाऊस आपला मला बरा वाटतो मग तो, की घरात मस्तपैकी गरम चहा कॉफी घ्या, पाऊस बघा, गाणी ऐका छानपैकी, असंच मग मला आवडतं. आणि तसं होतं, म्हणजे बऱ्यापैकी लांब होतं. I think 40 to 45 minutes आम्हाला लागले तिकडे पोचायला. मध्ये थोडंसं ट्रॅफिक होता, पण नंतर क्लिअर होतं, बराबर आम्ही पोचलो. आणि तिकडे पोचल्यावर ना काय झालं तुम्ही आता बघालच की होता थोडासा प्रकाश होता, पण आम्ही थोडंसं काही ना काहीतरी फोटोशूट करेपर्यंत, हे बघा आता प्रकाश होता जरा इथे आम्ही लोकेशनला पोचलो तर, पण फोटोशूट करेपर्यंत थोडंसंच बाहेर आतमध्ये जाईपर्यंत मात्र तसा पूर्ण अंधार पडला होता. आणि मग आत ॲक्च्युली ते सगळं ॲम्बियन्स बघितल्यानंतर ना असं लक्षात आलं की खरंच सुधन्वा जे म्हणत होता लंचला जाऊया, ते करायला हवं होतं, पण ठीक आहे आता next time, better luck next time. इथे ना अशा दोन विंटेज छान कार आहेत. एक आत्ता तुम्ही बघितली, तिथे आम्ही भरपूर फोटो काढले आणि तोपर्यंतच अंधार पडला मी तुम्हाला म्हणलं तसं. आणि मग पुढे जी आहे ती आता जाता जाता तुम्ही बघाल, पण आम्ही तिथे मात्र मग भूक पण लागली होती आणि म्हणलं नंतर गर्दी पण होते. प्रॉपर अगदी डॉट 7:15पर्यंत पोहोचलो होतो, म्हणून म्हणलं आधी आता जेवण करून घेऊ. इथे आता हे सगळे काय म्हणतात, हे पॅरेट्स आहेत, लव बर्ड्स आहेत, मला माहिती नाही, मला बर्ड्समधलं एवढं समजत नाही, म्हणजे मला पेट ॲनिमल्समधलं तरी बऱ्यापैकी समजतं, ते पण डॉग्सचंच बाबतीत, कारण माझ्याकडे डॉग होतं त्याच्यामुळे. पण कॅट्सचं एवढं समजत नाही. पण हे काय आहेत मला माहीत नाही, पॅरेट्स आहेत का लव बर्ड्स आहेत माहीत नाही. हे असं सगळं ना प्राणीपक्षी वेणूला खूप बघायला आवडतात आणि ती खूप मागे पण लागते घ्यायचं. तर मी तिला प्रॉमिस केलं आहे की जरा अजून मोठी झालीस की आपण डॉग नक्की घेऊयात, डॉगी नक्की घेऊ, बघूयात आता काय होतं आहे. आणि इथे ज्या बोगनवेली लागल्या आहेत ना, सगळ्या लावलेल्या आहेत म्हणजे, तर त्या आम्ही सुधन्वाला ते सांगत होते की माझी इच्छा आहे की आता ते पण मला कुंडीत वाढवून बघायचं आहे की कसं म्हणजे ग्रोथ होते त्याची आणि वाढतं का वगैरे, कारण असे काहीतरी प्रयोग मला प्लांट्समध्ये करायला, गार्डनिंगमध्ये करायला नेहमीच खूप आवडतं. आता ही जी कार आहे हे बघा, ह्या कारच्या जवळ पण आम्ही नंतर जेवण झाल्यावर रात्री परत येताना फोटोशूट केलं. हे बघा हा ॲम्बियन्स लक्षात आला का तुम्हाला? इथे खूप सारे वेगवेगळ्या पोजेसमधले फ्रॉग्स आहेत आणि त्याच्यातून त्यांनी फाउंटन्स क्रिएट केलेले आहेत. मस्त वाटलं असतं, म्हणजे कसं होतं ना की कॅप्चर छान झालं असतं. म्हणजे सुधन्वाचं म्हणणं तेच होतं की तुझ्या व्लॉगसाठी, तुझ्या व्हिडिओसाठी हे खूप छान वाटलं असतं, कारण की डिनरचा हा ॲम्बियन्स मस्त वाटतो, एकदम असं सुदिंग वगैरे वाटतो, पण तेवढं कॅप्चर छान होत नाही ना एवढ्यासाठीच. मग आम्ही छान असं थाय सूप ट्राय केलं मस्तपैकी, त्याच्यामध्ये एवढं कोकोनट फ्लेवर येत होता ना, म्हणजे पूर्ण मस्त येत होता कोकोनट फ्लेवर. तुम्ही पण कधी तुम्हाला थाय करी किंवा थाय सूप तुम्ही ट्राय केलं नसेल तर नक्की ट्राय करून बघा. मस्त एकदम असं ना, मला तर नेहमी थाय फूड खाताना हेच असं वाटतं की खूप कोकणच्या जवळ जाणारच वाटतं. म्हणजे काल पण ते सूप पिताना मला असं फिलिंग आलं की अरे यार सोलकढी टाईप्सच, पण थोडंसं वेगळं पॅटर्न आहे आणि पण फिलिंग तेच येतं आहे असं वाटलं. आणि मग भरपूर छान डिनर झाला आमचा. आणि फोटो तर बापरे, म्हणजे मला आणि वेणूला खूप <laughs> फोटोंचं वेड आहे. फोटोहोलिक आहोत आम्ही, खूप फोटो काढायला आवडतात. जिथे जाऊ तिथे काही ना काहीतरी कोपरे आम्ही शोधतोच, काही ना काहीतरी एक्सप्रेशन्स, पोझेस आम्ही शोधतोच आणि आम्हाला काढायला आवडतं. आणि तेवढंच सुधन्वाला अजिबात आवडत नाही जास्त. तो म्हणतो हा ठीक आहे, एखाद दुसरा काढला खूप झाला. आणि ते पण खरंच खूप त्याला ती जागा आवडली तर तो स्वतःहून म्हणतो, नाहीतर तो कधीच म्हणत नाही. असे खूप गोष्टींमध्ये आम्ही दोघं जण अपोजिट आहोत. या सगळ्या व्हॉइस ओव्हरमध्ये मी विसरून गेले बघा की मी तुम्हाला एक्झॅक्ट स्टोरी सांगणार होते की का शेवटी नेक्स्ट डे आम्हाला बर्थडे माझा सेलिब्रेट करावा लागला, 16 तारखेला झाला नाही. त्याचं कारण असं, एक तर तुम्हाला सांगितलं दहीहंडी वगैरे, आणि दुसरं म्हणजे काय झालं होतं की 14 तारखेला रात्री थोडीशी गाडीवरनं स्लाईट पडले होते, म्हणजे पूर्ण खाली पडले नव्हते, थोडं सावरलं होतं मी, पण तेवढ्यात पडले होते. आणि मग झालं असं की त्यामुळे मला मानेत आणि पाठीत चांगलीच उसण भरली होती किंवा काय चमक आली होती म्हणा. त्यामुळे मला असं कमरेतनं डावीकडे उजवीकडे बघायला लागत होतं, कमरेतनं खाली वाकायला लागत होतं, मागे वाकायला लागत होतं. म्हणजे मी काय म्हणते <laughs> मला लक्षात आलं का, असं लॉक झाल्यासारखं झालं होतं ते सगळं. आणि ते इतकं दुखत होतं, त्याच्यामुळे 2 दिवस रात्री मी झोपू पण नाही शकले, कारण कुशीवर वळायची सवय असते आपल्याला आणि ते कूस बदलताना मला इतकं पेन होत होतं, इतकी जाग येत होती सारखी. त्यामुळे मग ते जरा 2 दिवस वेडेवाकडे झाले. आणि त्याच्या आधी काय किस्सा घडला होता वेणूच्या बाबतीतलं, वेणू खेळायला जाते, तर ते सगळं मी तुम्हाला सांगितलंच होतं की 14 तारखेला काय झालं सगळं संध्याकाळी. त्या दिवशीच गुरुवारी तुमच्यासोबत मी शेअर केलेलं होतं ते सगळं, का नेक्स्ट डे तुम्ही बघितलात तो व्लॉग, शुक्रवारी बघितलात I think. तर त्याच्यामुळे पण जरा मन खूपच डिस्टर्ब होतं, खूपच सगळं असं डिस्टर्ब डिस्टर्ब झालं होतं. वेणूलाही जरा मी ओरडले होते की कशाला लोकं आपल्याला जर असं वागवत आहेत हे पहिल्यांदाच लक्षात आलं असेल तर आपण जाऊच नाही वगैरे, म्हणजे मग पुढच्या ह्या गोष्टीच टाळता येतात ना, की हे पुढचं घडतच नाही, काही लाईटली घेऊच नाही. कोणी आपल्याला बोललं तर तो आपला अपमान असतो. आपली मानसिकता जपणं ही पहिली आपली रिस्पॉन्सिबिलिटी आहे. आणि आईबाबा असतातच, येतातच, पण मला तिला हे याच्यातनं सांगायचं होतं की प्रत्येक ठिकाणी मी तुझ्या मागे येऊ शकेन असं नाही आहे. काही वेळेला तुला तुझ्या गोष्टी समजायला पाहिजे, डील करायला आपण शिकलं पाहिजे. माणसं कळायला काय, आपल्यालाही आत्ता या वयात कधी कधी माणसं नाही समजत, ती खूप मोठी लाँग प्रोसेस आहे. ह्या तर लहान वयात तिला कळेल अशी अपेक्षाच नाही आहे. पण आपल्याला कसं लोकं बोलतायत, कसं वागवतायत एवढं तर लक्षात घेऊन आपण मग, किंवा मारामारी इतकी जर होतीये, आपल्याला मारलं जातंय, तर त्या ठिकाणी जाऊ नये एवढं तरी आपल्याला समजायला पाहिजे. म्हणूनच मी थोडंसं म्हणलं की कुठे ना कुठेतरी तुझी पण, तिला म्हणलं एक 5-6% तुझी चूक नक्कीच होती, ह्याच्यातनं तिने धडा घेतला असेल असं मला वाटतं. तर ते डिटेल तर तुम्ही तो व्लॉग अजूनही बघितला नसेल तर जाऊन बघा, काय मोठा किस्सा घडला आणि एक्सपिरियन्स मी तुमच्यासोबत शेअर केला. आणि त्या सगळ्यामध्येच हे मला ट्विस्ट झालं मानेचं पाठीचं.
सो फायनली आता मी तुम्हाला भेटलेली आहे या व्लॉगचा एंड करण्यासाठी आणि मी जे माझ्यासाठी गिफ्ट घेतलं बर्थडेचं ते तुमच्यासोबत शेअर करायला. एक तर गिफ्ट तुम्ही बघितलेलंच आहे जे मी घेतलेलं आहे, ते म्हणजे हे प्लांट घेतलेलं आहे आणि तो प्लांटर घेतलेलं आहे. ते घेताना काल तुम्ही बघितलंच आहे. आणि हे एक जे घेतलेलं आहे मी ते तुमच्यासोबत शेअर करते. मी तुम्हाला दाखवले होते दोन जे मी मीशोवरून मागवले होते ज्वेलरी बॉक्स ऑर्गनायझर, ते जे दाखवले होते तर ते दोन्ही तसे छोटे होते. मी तुमच्यासोबत शेअर केलं तेव्हाच मी तुम्हाला म्हणलं होतं की हे छोटेसे आहेत, बघूयात आता की कसे पुरत आहेत. तर ते दोन्ही वेणूलाच लागले. तिच्या खूप साऱ्या गोष्टी पण त्याच्यात छान ऑर्गनाईज झाल्या, कारण लहान मुलींच्या खूप साऱ्या गोष्टी लहान असतात, त्याच्यामुळे त्या खूप साऱ्या गोष्टी त्या छान ऑर्गनाईज झाल्या. म्हणून मग मी माझ्यासाठी ॲमेझॉनवरनं मोठा मागवला, कारण मोठावाला मला मीशोवरती मिळत नव्हता, किंवा मग असं झालं असेल कदाचित की मला लगेच वाढदिवसाच्या दिवशी हवा होता, त्या दिवशी मिळत नसेल. ॲमेझॉन प्राईममध्ये मला तो लवकर मिळत होता. आता झालं आहे असं की मी ह्याचा खरं तर व्हाईट कलर मागवला होता ह्याच्यासाठी की तो कुठेही मर्ज होतो, कोणत्याही प्रकारच्या फर्निचरमध्ये मर्ज होतो आणि कुठेही ठेवला तरी छान दिसतो, म्हणजे असा वेगळा कलर वाटत नाही तो. बऱ्याचदा आपण फर्निचरमध्ये व्हाईट कलर घेतच असतो किंवा आपल्या घराचा असतो, तर त्याच्यामुळे मी व्हाईट खरं तर मागवला, पण नाही आला आहे व्हाईट. आणि मी आत्ता बघतेय, मी जेव्हा आलेला आहे गेल्या 2 दिवसांपासून तेव्हा पाहिलेला नाही आहे. आता मला लक्षात आलेलं आहे तुम्हाला दाखवायच्या आधी जस्ट बघितल्यावर की हा पिंक कलर आला आहे आणि ठीक आहे, म्हणजे विंडो जरी असली अजून ओपन मला एक्सचेंज करण्याची, तरी आता मला एक्सचेंज नाही करायचं आहे, कारण परत ते हे जाणार ते येणार आणि ह्याच्यामध्ये खूप वेळ जाईल. मला गणपतीच्या आधी खूप गोष्टी ऑर्गनाईज नीट करून ठेवायच्या आहेत, त्यामुळे आता मी हा गोड मानून घेतलेला आहे आणि हा मी आता ठेवते आहे. ह्याच्यामध्ये कंपार्टमेंट्स जास्त आहेत आणि ह्याची हाईट पण जास्त आहे, त्यामुळे मी हे प्रिफर केलेलं आहे. ऑर्गनाईज करताना नेक्स्ट ज्या कोणत्या व्लॉगच्या वेळेला मी ऑर्गनाईज करेन ते तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन की मी कसं ऑर्गनाईज केलेलं आहे. अशा रीतीने फायनली सगळी तर बाकी स्टोरी तुम्हाला सांगितलेली आहे. असा ह्या वर्षीचा बर्थडे माझा सेलिब्रेट झालेला आहे. <laughs> सो चला या नोटवर इकडेच थांबते. या व्लॉगमध्ये पुन्हा भेटते नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Take care. Thanks for watching. Bye.